शेतकरी मित्रांनो नमस्कार. शिंदे ॲग्रोटेकच्या नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती घेणार आहोत सिलिकॉन स्टिकरबद्दल. तर मित्रांनो, त्याआधी एक महत्त्वाची माहिती, नुकतेच आपल्या चॅनलवरती एक हजार सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत, त्याबद्दल तुम्हा सर्व शेतकरी बांधवांचे खूप खूप धन्यवाद. असेच प्रेम यापुढेही कायम असू द्या.
शेतकरी मित्रांनो,
आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती घेणार आहोत सिलिकॉन स्टिकरबद्दल. तर हे सिलिकॉन स्टिकर आपल्याला नेमकं काय फायद्याचं आहे, याचा फवारणीमध्ये आपल्याला नेमका काय फायदा होतो आणि याचा अतिवापर केल्यामुळे आपल्याला काय नुकसान होतं, तसेच या सिलिकॉन स्टिकरच्या किती मात्रा आपण फवारणीमध्ये घ्यायला पाहिजे, त्याचबरोबर या स्टील या सिलिकॉन स्टिकरचे वेगवेगळे प्रकार कोणते आहेत याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, चला सुरू करूयात आपल्या माहितीला. त्यापूर्वी आपण जर चॅनलवरती नवीन आलेला असाल तर आत्ताच आपला चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला लाईक करून आपला हा व्हिडिओ इतर शेतकरी बांधवांपर्यंत फवारणीमध्ये सिलिकॉन स्टिकरचा उपयोग का करावा?
आपण तर नक्की शेअर करा.
तर मित्रांनो, सिलिकॉन स्टिकर हे फवारणीमध्ये वापरल्यामुळे आपल्या पंपातील पाणी हे काही प्रमाणामध्ये चिकट होते. म्हणजे सिलिकॉन स्टिकर हे एक स्प्रेडर आहे आणि त्यामुळे आपल्या पंपातील पाणी हे चिकट होते आणि आपल्या फवारणीचा पुरेपूर रिझल्ट आपल्याला बघायला मिळतो. क याचं सर्वात महत्त्वाचं उदाहरण म्हणजे पावसाळ्याच्या दिवसांमध्ये आपल्याला बऱ्याच फवारण्या घ्याव्या लागतात. तर मित्रांनो, या दिवसांमध्ये आपण फवारणी केल्यानंतर थोड्या वेळाने जर पाऊस आला तर आपण फवारलेलं औषध हे धुवून जातं, म्हणजेच त्याचा पिकावरती कुठल्याही प्रकारे आपल्याला उपयोग होत नाही. परंतु या फवारणीमध्ये जर आपण सिलिकॉन स्टिकरचा जर उपयोग केला तर याचा थोड्या वेळानंतर पाऊस जरी आला तरी आपलं फवारलेलं औषध हे पूर्ण पिकावरती स्प्रेड होतं, परंतु धुवून जात नाही. आणि या सिलिकॉन स्टिकरमध्ये सिलिकॉनच्या मात्रा काही प्रमाणामध्ये असल्यामुळे हा देखील आपल्या पिकांसाठी अतिशय फायद्याचा घटक आहे. सिलिकॉनमुळे पिकांमध्ये पिकाच्या पानामध्ये अन्नद्रव्य निर्माण करण्याची, सूर्यप्रकाशापासून अन्नद्रव्य तयार करण्याची क्षमता वाढते. त्या आपण हे सिलिकॉन स्टिकर यासाठी आपल्या पंपामध्ये फवारणीसाठी घ्यावे. त्याचबरोबर मित्रांनो, या सिलिकॉन स्टिकरची मात्रा प्रति पंपासाठी पाच पंधरा लिटरच्या पंपासाठी पाच ते दहा मिली आपण घ्यायला पाहिजे. मित्रांनो, याचं पाच ते दहा मिलीच प्रमाण का घ्यावं घ्यावं यापेक्षा जास्त प्रमाण जर आपण जर घेतलं तर त्यामध्ये आपल्याला फवारणीमध्ये नुकसान होतं, म्हणजेच फवारणी करण्यासाठी जास्त वेळ लागतो. फवा या स्टिकरमध्ये पाणी चिकट करण्याचा गुणधर्म असतो, त्यामुळे मित्रांनो आपल्या पंपाचा नोजल हा सतत जाम होऊ शकतो. यासाठी या स्टिकरची मात्रा फक्त पाचच मिली किंवा दहा मिलीच आपण आपल्या औषध फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर मित्रांनो, आपण जर तणनाशकाची फवारणी करत असाल तर तणनाशकाच्या फवारणीमध्ये सुद्धा आपण हे स्टिकर घेणं खूप महत्त्वाचं आहे. तणनाशक फवारत असताना आपल्याला तणनाशकाच्या मात्रा देखील म्हणजेच कुठलीही औषध फवारणी करत असताना स्टिकर घेतल्यामुळे औषधा औषधाची मात्रा आपल्याला कमी लागते. म्हणजेच आपला जर एक पंपामध्ये जे क्षेत्र होतं तेच जर आपण सिलिकॉन स्टिकर टाकून जर फवारलं तर त्यामध्ये जास्त क्षेत्र आपलं फवारून होतं. याचा रिझल्ट आपल्याला जर बघायचा असेल तर आपण प्रत्यक्ष आपल्या शेतावरती प्रयोग करून बघावा की फवारणी घेत असताना एक पंप हा सिलिकॉन स्टिकरने स्टिकरयुक्त फवारणीचा घ्यावा आणि इतर फवारणी करण्याचं आपण बिना सिलिकॉन स्टिकर न घेता आपण फवारणी करून बघावी, आपल्याला प्रत्यक्ष रिझल्ट बघायला मिळेल. तर मित्रांनो, सिलिकॉन स्टिकर हे सिलिकॉन स्टिकरच का घ्यावं तर यामुळे आपल्याला अतिशय चांगल्या प्रमाणामध्ये फवारणीमध्ये आपल्या फवारणीचा पुरेपूर उपयोग होतो आणि सांगितल्याप्रमाणे सिलिकॉन हा घटक त्यामध्ये असल्यामुळे आपल्याला फवारणीचा रिझल्टही येतो आणि सिलिकॉनमुळे आपल्या पिकांमध्ये देखील बदल होतो. यासाठी मित्रांनो ही सिलिकॉन स्टिकर आपण घ्यायला पाहिजे. मित्रांनो, मार्केटमध्ये आपल्याला या सिलिकॉन स्टिकरच्या पन्नास मिली, शंभर मिली, एक लिटर, अर्धा लिटर अशा सर्व प्रकारचे पॅक बाजारामध्ये मिळत असतात. तर मित्रांनो, याची प्रति शंभर मिलीची किंमत ही दीडशे रुपये ते दोनशे रुपयापर्यंत असते आणि सर्वसाधारण स्टिकरची किंमत ही शंभर रुपयापासून ते ऐंशी रुपये ऐंशी रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत आपल्याला मिळते. परंतु मित्रांनो, नेहमी फवारणीमध्ये आपण ही सिलिकॉन स्टिकरच घ्यावं. आपल्याला बरेचसे कृषी दुकानदार फवारणीचे औषधं किंवा कीटकनाशकं, बुरशीनाशकं आपण विकत घेतल्यानंतर आपल्याला ही सिलिकॉन स्टिकर देत असतात, परंतु बऱ्याचशा शेतकरी मित्रांना याचा योग्य फायदा हा माहीत नाही, म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा छोटासा प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, या पुढील व्हिडिओमध्ये आपण पाण्याचा पी एच बॅलन्स कसा करावा, तसेच पाण्याचा पी एच बॅलन्स केल्यामुळे आपल्याला फवारणीमध्ये काय फायदा होतो याबद्दल माहिती घेणार आहोत. तर निश्चितच व्हिडिओला नक्कीच लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ता चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत ही माहिती नक्कीच पोहोचवा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये पाण्याचा पी एच मेंटेन कसा करावा याबद्दलची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.